Shri Swami Samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मासिक पाळीच्या काळामध्ये स्त्रियांनी कोणती कामे करू नयेत हे जाणून घेणार आहोत व कथाही जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. मासिक पाळीच्या काळात कोणती कामे करू नयेत? मित्रांनो, एकदा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागाच्या पलंगावर विसावलेले होते. तेव्हा लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे परमेश्वर, आज माझ्या मनात एक शंका निर्माण होत आहे. माझ्या या शंकेचे निराकरण फक्त तुम्हीच करू शकता. भगवान विष्णू म्हणतात, अरे प्रिये, तुझ्या मनात जे काही शंका असेल ती न डगमगता मला विचार. मी तुझ्या सर्व शंकांचे निरसन करेल. हे देवा, कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक पाळीच्या वेदना सहन कराव्या लागतात? माझा दुसरा प्रश्न असा आहे की प्रभू, मासिक पाळीत असलेल्या स्त्रीने कोणती कृती कामे करू नयेत ज्यामुळे तिला अपराधी वाटेल? भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आज तू मानवजातीच्या कल्याणासाठी खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तुझ्या या सर्व प्रश्नांची उत्तरं देवशर्मा यांच्या प्राचीन कथेतून मिळेल. ही महान कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो. कोणीही पती पत्नी ही कथा लक्षपूर्वक ऐकू शकता, त्यांना सौभाग्य प्राप्त होते. म्हणूनच हे देवी, तुम्ही कथा लक्षपूर्वक ऐक. देवी लक्ष्मी म्हणते, हे देवशर्मा कोण होते? त्यांचे आचरण आणि विचार काय होते? मला ही कथा नक्कीच ऐकायची आहे. कृपया ही कथा मला सांगा, मी ती नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य प्रदेशात एक अतिसुंदर नगर होते. त्या नगरातील शर्मा नावाचा ब्राह्मण होता. देवशर्मा यांना सर्व धर्म, संत आणि वेदांचे ज्ञान होते. तो अत्यंत हुशार, प्रतिभावान आणि धार्मिक कार्य करण्यास सदैव तयार असे. सर्व जातीचे लोक त्यांना खूप मान देत असत. तो रोज यज्ञ, ज्ञान आणि सायंकाळची पूजा करत असे. त्याला प्राणी, पुत्रमित्र, नातेवाईक आणि संपत्ती यांचे आशीर्वाद मिळाले. देवशर्मा यांच्या पत्नीचे नाव भगना होते. ती एक महान चारित्र्यवान स्त्री होती, सद्गुणी होती. मग एके दिवशी देवशर्मा यांनी आपल्या त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा आयोजित केली आणि सर्व ब्राह्मणांना वैयक्तिकरित्या आमंत्रितही केले. त्यांनी ते राहणाऱ्या सर्व लोकांना पूजा आणि भोजनासाठी बोलवले. त्यानंतर पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण त्यांच्या घरी आले. देवशर्मा यांनी सर्व ब्राह्मणांची नातीपूर्वक पूजा केली, त्यांचा सन्मान केला. मग त्यांनी सर्व ब्राह्मणांना बोलावून सुंदर आसनावर बसवले आणि मिठाई दिली. ब्राह्मणांना भोजन दिल्यावर त्यांनी भगवंताचे स्मरण केले आणि सर्वांचे वस्त्रे इत्यादी दान करून निरोप दिला.
त्या सर्व ब्राह्मणांनी देवशर्माला आशीर्वाद दिला आणि तेथून निघून गेले. त्यानंतर त्यांनी आपले कुटुंब आणि मित्र आणि अनेक दिवस भुकेलेल्या लोकांना जेवण दिले. अशा रीतीने सगळ्यांना जेवण करून पुढच्या आठवून जेव्हा ब्राह्मण आपल्या घराच्या दारासमोर उभा राहिला तेव्हा त्याला एक कुत्री दिसली आणि एक बैल आपल्या घरासमोर बोलत आहेत. जेव्हा त्या ब्राह्मणाने कुत्री आणि बैलांची संपूर्ण कहाणी ऐकली तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. ती कुत्री आणि बैल त्यांचे आई वडील होते, जे मागील जन्माच्या पापांमुळे या जन्मात कुत्री आणि बैल बनले होते. मग तो ब्राह्मण मनात विचार करू लागला, हे दोघे खरे तर माझे आई वडील आहेत, जे प्राण्यांच्या रूपात माझ्या घरी आलेले आहेत. या दोघांना कोणत्या कारणास्तव अशा सचिवांचे शरीर मिळाले? आता यांच्या उद्धारासाठी मी काय करू? असा विचार करून ब्राह्मणाला रात्रभर झोप लागली नाही आणि तो रात्रभर देवांचा विचार करू लागला. त्यांनी स्वतःच्या पालकांचा विचार केला. मग त्याला आठवले की मोक्षाचा उपाय फक्त वशिष्ठ ऋषी सांगू शकतात. म्हणून सकाळ होताच देवशर्मा स्नान इत्यादी कामे उरकून वशिष्ठ यांच्या आश्रमात पोचले. आश्रमात येताच वशिष्ठ ऋषींनी देवशर्मा यांचे स्वागत केले. वशिष्ठ ऋषी म्हणू लागले, हे श्रेष्ठ ब्राह्मण, तू आज आमच्या आश्रमात का आला आहेस? तू उदास दिसतोस. तुझ्या दुःखाचे कारण काय आहे सांगा. देवशर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमच्या दर्शनाने आज माता जन्म सफल धन्य झाला आहे. हे मुनेश्वर, आज मी तुमच्याकडे शंका घेऊन आलो आहे. कृपया फक्त तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढू शकता. मी अत्यंत दुःखी आणि अशक्त झालो आहे. वैशिष्ट्य जी म्हणतात ती ब्राह्मण दुःखी होऊ नकोस. तुझ्या मनात कोणतीही शंका असली तरीही न डगमगता विचार. मी तुमच्या शंकांचे निरसन करेन. मग ते शर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, काल माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि अनेक ब्राह्मण आणि भुकेल्या लोकांना मी अन्न दिले. पद्धतीने देवाची पूजा केली. तेवढ्यात एक कुत्री आणि एक बैल माझ्या दारात आले. दोघेही माझ्या घरासमोर उभे राहून बोलत होते. सर्वप्रथम कुत्री बैलाला असे म्हणू लागली, हे परमेश्वरा, आज घडलेली घटना एक आमच्या मुलाच्या घरी ब्राह्मणाच्या जेवणासाठी ठेवलेले दूध, त्या दुधाच्या भांड्यात एका सापाने तोंड घातले होते आणि त्यामुळे विष निर्माण झाले होते. ते पाहून मला खूप काळजी वाटू लागली. त्या दुधापासून या पूजेसाठी अन्न तयार होते. ते दूध सगळ्यांनी खाल्ले असते तर ते सर्व मेले असते. म्हणून मी त्या भांड्यातील सर्व दूध प्याली. जेव्हा सुनेची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने मला बेदम मारहाण केली.
त्यामुळे माझ्या शरीराला वेदना झाल्या. मला खूप वेदना होत आहेत, म्हणून मी दुःखी आहे. मला हे दुःख सहन होत नाही. कुत्र्याचे बोलणे ऐकून बैल खूप दुःखी झाला आणि आपली कहाणी सांगू लागला. आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगतो. मागील जन्मी या ब्राह्मणाचा मी बाप होतो. आज या ब्राह्मणाने सर्व लोकांना जेवण दिले, पण त्यांनी माझ्यासमोर गवतही ठेवले नाही आणि मला प्यायला पाणीही दिलेले नाही. या कारणामुळे मी खूप दुःखी झालो आहे. मग देवशर्मा म्हणू लागले, माझे आई वडील असे कुत्री आणि बैलासारखी बोलतात पाहून मला खूप वाईट वाटले. मला रात्रभर या विचाराने झोप येत नव्हती. मला प्रत्यक्ष आणि काळजी वाटू लागली की मी कधीही कोणाचेही पाप केले नाही, नेहमीच धार्मिक कार्य केले. माझ्या आई वडिलांना असा त्रास सहन करावा लागतो, म्हणून मी आज तुमच्याकडे आलो आहे. कृपया तुमच्या योग सामर्थ्याने उत्तर शोधा आणि मला सांगा की माझ्या आई वडिलांनी अशी दुर्दशा का झाली आहे आणि त्यांच्या उत्तरासाठी मी कोणती कृती करायची. तेव्हा गुरु ध्यान करून त्या ब्राह्मणाला आई वडिलांचे मागील जन्माचे कर्म पाहतात आणि देवशर्माला म्हणू लागतात, हे ब्राह्मण, तुमच्या आई वडिलांनी मागच्या जन्मात एक गंभीर पाप केले होते. त्या पापामुळे त्यांची आज अशी अवस्था झाली आहे. देवशर्मा सांगतात, हे गुरुदेव, कोणत्या पापामुळे माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा झाली आहे? कृपया सविस्तर सांगा, मला जाणून घ्यायचे आहे. मग ऋषी वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मणा, देवशर्मा लक्षपूर्वक ऐक. हा एक बैल तुझा बाप आहे. मागील जन्मात ते कुंडीनगरचे थोर ब्राह्मण होते. एके दिवशी त्यांनी एकादशीचा उपास करून भोजन केले. एकादशी व्रताच्या दिवशी दानधर्मही केला नाही. आपल्या घरात आलेल्या गायींना कधीही चारा दिला नाही. त्यांनी आपल्या पितरांचे श्राद्धही नीट केले नाही. त्यांच्या मागच्या जन्मी तुझ्या वडिलांनी तुझ्या आईची तुझ्या मासिक पाळी समागम केला होता आणि या पापामुळे त्यांनी या जन्मी बैलाचे रूप धारण केले आहे. आता तुझ्या आईबद्दल ऐक. तुझ्या आईने मासिक पाळात असतानाही जेवण बनवले. धार्मिक विधी करताना देवाच्या तुळशीला पाणी अर्पण केले. मासिक पाळी असताना तिने ते सर्व देवाला अर्पण केले. या कारणास्तव एक महान पाप मानले जाते. मासिक पाळीच्या काळातील 3 दिवस अपवित्र होते. मासिक पाळीच्या काळात स्त्रीने पूजा करू नये. स्त्रीने या 3 दिवसात केसही धुवू नयेत. यामुळे पतीचे आयुर्मान कमी होते. मासिक पाळीच्या वेळी झाडे आणि तुळशीला स्पर्श करू नये. मासिक पाळीत असलेल्या स्त्रियांसोबत सुद्धा समागम करणे, जो कोणी मासिक पाळीच्या कपड्यांना स्पर्श करतो तो ब्रह्महत्येचे पाप करतो, त्यामुळे अपराधी वाटतं. मासिक पाळीच्या स्त्रीच्या शरीरातील दिवस राहते.
आणि चौथा दिवस स्नान करून ती पवित्र होते. चौथ्या दिवशी अंघोळ केल्यावर मासिक पाळीच्या स्त्रीने आपल्या पतीच्या चेहऱ्याकडे पाहावे. दुसऱ्या पुरुषाच्या चेहऱ्याकडे पाहणे, पती जवळ नसेल तर सूर्यदेवाकडे पाहावे. गुरु वसिष्ठ सांगतात, हे ब्राह्मण, या पापामुळे तुझा बाप बैल म्हणून जन्माला आले आणि आई कुत्री म्हणून. देवशर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, आता कृपया माझ्या मातापित्यांच्या उत्तरासाठी उपाय सांगा. गुरु म्हणतात, हे ब्राह्मण, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि दर्पण कर. आई वडिलांच्या उत्तरासाठी दान कर, गायीचे सेवा कर आणि मातेला मिठाई खाऊ घाल. आपल्या आई वडिलांच्या उतारासाठी देवाकडे प्रार्थना कर. मग ब्राह्मण तेच करतो आणि मग त्याचे आई वडील सर्व पापांपासून मुक्त होतात. भगवान विष्णू म्हणतात, माता लक्ष्मी देवी, मी तुम्हाला सांगितले आहे की मासिक पाळीच्या स्त्रीने कोणती कामे करू नये. आता मी तुम्हाला सांगतो कोणत्या कारणास्तव स्त्रीला मासिक पाळी करावी लागते. सत्ययुगकालात नावाने प्रसिद्ध तिला राक्षस होता. तो राक्षसी असल्यामुळे त्याचा स्वभाव उग्र होता आणि तो नेहमी लढाया तयार करायचा. मग एके दिवशी वृत्तसुरासस सर्व राक्षस स्वर्गलोकात चढू लागले, युद्ध करू लागले. त्या राक्षसाकडे खूप शक्तिशाली शस्त्र होते जे देवता सहन करू शकले नाहीत आणि ब्रह्मदेवाकडे पळून गेले. तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना राक्षसाचा पराभव करण्याचा उपाय सांगितला. हे यंत्र तुम्ही या क्षणी महर्षित अध्यक्षकाकडे जा व तुम्हाला त्या शरीराच्या हाडांपासून शस्त्र पुरवते. त्या शस्त्राचा वापर करून तुम्ही रुद्रसुरांचा वध करू शकाल. महर्षी त्यांच्या आश्रमात जाऊन आणि प्रार्थना करतात आणि त्यांना शस्त्र देण्याची विनंती करतात. मग जगाच्या कल्याणासाठी महर्षींनी आपल्या शरीरातील हाडांपासून शस्त्र तयार करताना त्या अस्त्रापैकी एक वचन नावाचा अस्त्र आहे तो भगवान इंद्रांनी धारण केले आहे. सर्व देवता रुद्रसुरांशी युक्त करण्यासाठी निघतात. देव आणि दानवांमध्ये भयंकर युद्ध होते. सर्व देवदेवांशी युद्ध करण्यासाठी आकाशात जमा होतात आणि युद्धात तुटून पडतात. अग्निदेवाला आगीच्या हल्ल्यामध्ये जबाबदाऱ्या पेटल्या होत्या. अग्नीच्या प्रभावामुळे शरीराला त्याला अवयव जळू लागले. मग वरून देऊ पाण्याचा वर्षाव करतात आणि राक्षसाला बुडवतात. त्यामुळे राक्षस घरच्यांनाच करून लागतात. अशा रीतीने अनेक दिवस दैत्य आणि देवतांमध्ये भयंकर युद्ध चालू असते. तेव्हा देवराज इंद्र आणि रुद्रासूर समोरासमोर येतात. दोघांमध्ये युद्ध होते आणि त्यानंतर देवराज इंद्र आपल्या वज्राच्या जोरावर रुद्रसुराचा होत करतो आणि राक्षस वृद्ध सुराचा मृत्यू होताच ब्रह्महत्या त्याच्या शरीरातून बाहेर पडतो आणि इंद्राचा पाठलाग करू लागतो. मग ब्रह्म त्या इंद्राच्या शरीरात प्रवेश करतो. त्यामुळे इंद्रदेवाला ब्रह्महत्येचे पाप लागते. देवराज इंद्र ब्रह्मदेवाकडे जातो आणि त्याला ब्रह्महत्या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी सांगतो. तेव्हा ब्रह्मदेवाला इंद्राच्या शरीरातून बाहेर येण्याची आज्ञा देतात आणि ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरातून बाहेर पडतात आणि ब्रह्मदेवाला म्हणू लागतात, हे परमपिता, आतापर्यंत मी वृत्त सुराच्या शरीरात वास करत होतो, कारण त्याने एक ब्रह्महत्या केली होती. इंद्राने त्याचा वध केल्यानंतर मी इंद्राच्या शरीरात वास करू लागलो. आता कृपया मला योग्य जागा द्या, मी तिथे राहू शकतो. मग ब्रह्मदेव म्हणतात, हे ब्रह्मा, त्या मी तुला तुझे योग्य स्थान देतो. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की ब्रह्मदेवता वध केल्यानंतर तुझा एक चतुर्थांश भाग अग्नीच्या आत राहील, जो अग्नी लायत्न करील नाही. तुम्ही त्यांच्या शरीरात प्रवेश करता आणि तुमच्या शरीराचा दुसरा भाग पाण्याखाली राहील, जो पाण्यात फुगतो, मूत्र किंवा विष्ठा करतो. तुम्ही त्याच शरीरात प्रवेश करा. मग तिसरा भाग झाडे, वृक्ष आणि झाडांमध्ये राहील. जो विनाकारण कोणीही वृक्षतोड करेल तोही ब्रह्महत्या पापाचा दोषी ठरेल. तेव्हा ब्रह्मदेवानी अप्सरांना बोलवून सांगितले, हे अप्सरांनो, ब्रह्मदेवाच्या हत्येचा एक भाग स्वीकार करा. अप्सरा म्हणाल्या, हे परमेश्वरा, तुमच्या परवानगीने आम्ही ते स्वीकारण्यास तयार आहोत, परंतु कृपा करून सुटकेचा काही मार्ग सांगा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले, हे अप्सरांनो, जो कोणी जेव्हा मासिक पाळीमध्ये स्त्रीचे संभोग करेल त्यांच्या आधी ब्रह्महत्या प्रवेश करेल. आणि अशा प्रकारे ब्रह्महत्येचे चार भाग होते आणि एक आगी, दुसरा पाण्यात, तिसरा झाडांमध्ये आणि चौथा स्त्रियांमध्ये गेला. म्हणजे मासिक पाळीच्या काळात जो कोणी स्त्रीला स्पर्श करून तिच्याशी संभोग करतो तो त्याचप्रमाणे त्याचा एक भाग होतो. आणि तेव्हा ब्रह्म हत्याचा वध केलाच अपराधीपणा वाटतो. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे मी तुला स्त्रीच्या मासिक पाळीमधील कथा सांगितलेली आहे आणि मासिक पाळीत स्त्रीने कोणती कामे करू नयेत इत्यादी सुद्धा माहिती सांगितली आहे.